नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चित्रपटसृष्टी आणि मालिका विश्व गाजवलेली एक दिग्गज अभिनेत्री तब्बल सत्तावीस वर्षानंतर पुन्हा एकदा रंगभूमीवर परतली आहे. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून अभिनेत्री अलका कुबल यांचा सोशल मीडियावर एक फोटो प्रचंड व्हायरल होताना दिसत होता. यामध्ये त्यांचं वजन वाढलेलं दिसत होतं. त्यांची अवस्था पाहून चाहते देखील हैराण झाले होते. दरम्यान त्यांचा हा लुक त्यांच्या आगामी प्रोजेक्टमधला आहे. त्या लवकरच एका नाटकात काम करताना दिसणार आहेत. या नाटकाचे नाव वजनदार असे आहे. तब्बल सत्तावीस वर्षानंतर अलका कुबल या नाटकाच्या माध्यमातून रंगभूमीवर पदार्पण करत आहेत. याबद्दल सांगताना ते म्हणाले की सत्तावीस वर्षांपूर्वी मी केलेल्या साष्टांग नमस्कार या नाटकानंतर पुन्हा रंगभूमीवर मला काम करायचे होते. वजनदार या नाटकाच्या निमित्ताने मला ही संधी मिळाली. माझी भूमिका प्रेक्षक नक्कीच एन्जॉय करतील असा विश्वास मला आहे. नाटकात काम करण्याची इच्छा मनात होतीच. मध्यंतरीच्या काळात चित्रपट, मालिका करण्यासोबतच निर्मितीच्या कामातही मी व्यस्त असल्याने रंगभूमीवर काम करू शकले नव्हते. पुनरागमन करण्यासाठी एका चांगल्या नाटकाच्या प्रतीक्षेत होते आणि आता वजनदारच्या माध्यमातून पुनरागमन करताना खूपच आनंद होत आहे, अशा भावना अलका कुबल यांनी व्यक्त केल्या. दरम्यान अलका कुबल यांचे हे नाटक चोवीस एप्रिलला यशवंत नाट्य मंदिर माटुंगा येथे दुपारी चार वाजता होणार आहे. तर तुम्हाला अभिनेत्री अलका कुबल आवडतात का हे कमेंट करून नक्की सांगा.